विस्तार अधिकारी तसेच गटविकास अधिकारी यांनी ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची टाळाटाळ करत असल्याचा आरोप सरपंच व उपसरपंच तसेच ग्रामस्थांनी केला आहे.
संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयांचा अपहार झाल्याची बाब उघड होऊनही विस्तार अधिकारी व गटविकास अधिकारी यांना ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामस्थांनी केला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी बिनवडे यांनी पंचायत समितीच्या अहवालानुसार अपहार सिद्ध करत ग्रामसेवक युवराज देशमुख यांना बडतर्फ करत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शिंदे व विस्तार अधिकारी सोनवणे यांना अपहारकर्ते युवराज देशमुख यांच्यावर कायदेशीररित्या फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा आदेश देऊन सुद्धा विस्तार अधिकारी सोनवणे जाणीवपूर्वक टाळाटाळ करताना दिसत असल्याचा आरोप उपसरपंच विजय रहाणे व ग्रामस्थांनी बोलताना केला असून दोन तीन दिवसात फौजदारी गुन्हा दाखल न केल्यास आम्ही प्रशासनाच्या विरोधात मोठे जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला.
बँकेची माहिती घेतली, माहिती दिली का त्या बँकेत चेक वटून पैसे गायब झालेले होते. तर मग ते बोगस खातं निघलं, ते मग आम्ही शोधलं तर ते महाराष्ट्र बँकेत बोगस खातं निघलं. पंचायतच्या दप्तरी पुढे नोंद होती. महाराष्ट्र बँकेत साधारण एकोणीस लाख रुपयाचे डिटेल आम्हाला मिळाले. आम्हाला त्याचं स्टेटमेंट पण बँकेवाल्यांनी दिलेलं आहे आणि साधारण एकोणीस लाखाचं स्टेटमेंट दिलेलं आहे आणि साधारण स्वतः एकोणीस लाख रुपये स्वतःच्या नावाने काढलेले आहे.
मी ग्रामपंचायत चंदनापुरीचा चार्ज जुलै दोन हजार सोळामध्ये घेतला. त्यावेळेस जे खाते ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी गुंजाळ साहेब यांनी जे मला दिले त्याच्यामध्ये ग्रामनिधी, पाणीपुरवठा, तेरा वित्त आयोग, बी आर जी एफ, दलित वस्ती, पर्यावरण आणि एम आर जी एस हे खाते मला दिले. याच्या व्यतिरिक्त जे खाते अपेक्षित होते ग्रामपंचायतच्या पूर्वीचे त्याच्यामधले पाणीपुरवठा स्वच्छता समितीचा चार्ज भेटलेला नव्हता. इंदिरा आवास योजना जे बंद झालेलं कॅशबुक आहे पण त्याच्यावर जे लाभार्थ्यांचे पैसे रिटर्न कसे गेले त्याच्यासाठी सुद्धा तो अपेक्षित होता, तो भेटलेला नव्हता.
साधारणपणे बँक अकाउंट उघडताना, ग्रामपंचायतचं बँक अकाउंट उघडताना नियम आणि अटी काय असतात?
अकाउंट उघडताना ग्रामपंचायतचा मासिक ठराव असतो, गटविकास अधिकारी यांची शिफारस असते आणि त्यानुसार ते खातं बँकेत उघडलं जातं. उघडताना शासनाच्या पण काही गाईडलाईन्स आहेत. जर शासनाच्या विविध योजना असेल तर त्याचं स्वतंत्र खातं उघडावं असे शासनाचे जर पत्र असेल तर त्या पत्राच्या आधारे सुद्धा खातं उघडता येतं.
पैसे ॲक्च्युअली ते पंचायत समितीला परत करायला पाहिजे ज्या लोकांनी ते निधी वापरला नाही, पण ते पैसे सुद्धा त्यांनी त्या खात्यावर वर्ग करून तेही पैसे वापरलेले आहेत. तीन गावचे हा तीन लाख अकरा हजार होते ते इंदिरा आवास योजनेचे. तसेच तीन गाव पाणी तीन गावची आमची पाणी पुरवठा योजना आहे, त्याच्यात देखभाल दुरुस्ती अनुदान साडेसात लाख रुपये, पाणी पुरवठा सो समितीवरून चोपन्न हजार रुपये वर्ग केलेले आहेत आणि दलित वस्तीचं जे अनुदान आहे ते पन्नास हजाराचं आहे. जवळपास असं अठरा लाखाचं त्यांनी याच्यामध्ये आहे आणि काम झालेलं नसताना जे काही निधी खर्च केलेले दाखवलेले आहेत. रस्त्यावर मुरुम टाकणे अडीच लाख रुपये, गावामध्ये कुठल्याही प्रकारचा एकही एल ई डी बल्ब बसवलेला नसताना एल ई डी बल्बाची खरेदी त्यांनी दोन लाखाची दाखवलेली आहे. पेविंग ब्लॉक बसवणे दोन लाख एकतीस हजार हे तेरा वित्त आयोगामध्ये टाकलेलं आहे. आपटेमाळा रस्ता दुरुस्ती तेरा वित्त आयोगात एक लाख एकोणनव्वद हजार असे आठ लाख सत्तर हजार साधारणतः असा या ठिकाणी वीस अठ्ठावीस लाखाचा आकार आमच्या नजरेस आला होता. आणि
तक्रार दाखल केली होती. या तक्रारीमध्ये आमच्या ज्यावेळेस या अहवाल तयार होत होता किंवा ज्यावेळेस इथं चौकशी कमिटी येऊन त्याची तपासणी करत होतं त्यावेळेस असं निदर्शनास आलं की ह्या ग्रामपंचायत दप्तरामध्ये सुद्धा इतका मोठ्या प्रमाणात खाडाखोड करणे किंवा बरंचसं दप्तर उपलब्ध ग्रामपंचायतीमध्ये नसणं ही ग्राम ही बाब इतकी मोठी बाब उघडकीस आली. त्यामुळे युवराज देशमुख यांनी दिनांक बावीस तीन दोन हजार अकरा रोजी महाराष्ट्र बँकेमध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य असेल किंवा सरपंच असतील किंवा ग्रामस्थांची कोणाचीही पूर्वकल्पना न घेता महाराष्ट्र बँकमध्ये एक बोगस अकाउंट उघडले स्वतःच्या नावाने आणि त्या बोगस अकाउंटमध्ये साधारणतः बावीस लाखाचे ट्रान्झॅक्शन त्यांनी स्वतःच्या नावाने केलेले उघडकीस झालेले आहे. तसेच मोबाईल टॉवरची जी वसुली असते ग्रामपंचायतीची ती सुद्धा त्यांनी त्या महाराष्ट्र बँकेमधून बँक खाते बोगस खात्यामधूनच वर्ग केलेली निदर्शनास आली. तसेच महाराष्ट्र मोबाईल टॉवरमध्ये रिलायन्स मोबाईल टॉवरची जी बहात्तर हजाराचा चेक असेल तो त्यांनी ज्यावेळेस त्यांची इथून बदली झाली आणि त्यानंतर चार्ज सोडल्यानंतरही त्यांनी कळस केला, म्हणजे ती मोबाईलची वसुली त्यांनी चार्ज सोडल्यानंतर कोणताही अधिकार नसताना केली आणि तो डी डी त्यांनी बारा चार दोन हजार सोळा रोजी स्वीकारला आणि सात गाव गाव नमुना नंबर सातची पावती त्यांना दहा चार दोन हजार सोळा रोजीची दिलेली आहे. आणि ज्यावेळेस ही तक्रार दाखल झाली आणि चौकशी चालू झाली त्यानंतर त्यांनी त्याच तशाच प्रकारचं पावती पुस्तक कामधेनू प्रेसमधून छापून दुसरी एक बनावट पावती केली. आणि मग असा प्रश्न उपस्थित होतो की ह्या युवराज देशमुखकडे असे किती सात नंबरचे चंदनापुरीचे पावती पुस्तके ग्रामपंचायतीमध्ये दप्तर उपस्थ उपलब्ध नाही. मग ही चौकशी तरी ठराविक मुद्द्यांवर झालेली आहे. तर ग्रामस्थ म्हणून आमची अशी मागणी आहे की सी ओ मार्फत एक तज्ज्ञ तज्ज्ञ ऑडिट कमिटी नेमून पूर्ण युवराज देशमुखच्या दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या कालावधीचं पूर्ण दप्तराचं ऑडिट होऊन पूर्ण नुक किती फेर किती आपार निघतो हे सिद्ध होणं गरजेचं आहे. कारण
प्रतिनिधी राजेंद्र आमरे आणि राजेश जेधेसह दीपा.